हिंगोली जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रात सर्वाधिक पाऊस झाला आहे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे सरकारला दुसरीकडे निधी देता येतो पण शेतकऱ्याला देण्यासाठी सरकारकडे पैसा नसतो शेतकऱ्यांना निधी देता येत कसा नाही आम्ही बघतो नागेश पाटील आष्टीकर सरकारवर संतापले अरे ऑनलाईन पद्धतीचे घर सगळे आता अजून पुढची मागणी माझी ओपनच्या घरासाठी ते पण लवकरात लवकर मी मार्गी लावीत असा माझे प्रयत्न नाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच गेली आठ दिवसापासून वेबसाईट बदल काय सगळं बदलत राहायचं हे फक्त इलेक्शनचा स्ट्रक आहे तुम्हाला माहित आहे लोकांनाही माहीत आहे सगळ्यालाच माहित आहे सर्वे त्याची रोजचा रोज घ्यायला गेले लोक कालचं आठवण ठेवणं झाली अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं सरकारकडे काय नुकसान आहे माझ्या क्षेत्रामध्ये सहा विधानसभा येतात सहा विधानसभापैकी पाच विधानसभाचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आणि किनवटचं सुद्धा शेतीचं खूप नुकसान आहे पण पाच विधानसभामध्ये घरबडी असेल घरात पाणी जाणं असेल लोकांचं अन्नधान्याचं नुकसान असेल शेताचं तर फार मोठ्या प्रमाणात नुकसान जवळपास नव्वद टक्के शेती म्हणणारी जे विषय आहे शेती म्हणणारी गोष्ट सगळी नव्वद टक्के बाधित मंत्री अनिल पाटील हे आज नांदेड दौऱ्यावरती आहेत त्यांनी असं वक्तव्य केलं आहे की सरसगट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देता येणार नाही त्यांना बाकी सगळीकडे काही देता येते पण शेतकऱ्याला काही देता येणार नाही हे त्याची बोली भाषा आजची आजची नाही आहे बऱ्याच दिवसाची आहे पण देत कसं नाही हे आम्ही पाहू ओके